कोल्हापुरात कोरटकरांविरोधात इंडिया आघाडीचं आंदोलन सुरू आहे. खासदार शाहू महाराज सुद्धा स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी झाले. koratkar यांना तात्काळ अटक करा अशी मागणी केली जाते.
जे काही महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे, शिवाजी महाराजांचा अवमान करणं असेल, धमकी देणं असेल, काय हा सगळा प्रकार म्हणायचा आणि थांबणार की नाही?
त्याचा निषेधच केला पाहिजे आणि जे जे ह्या वळणावर जात आहेत त्यांना योग्य शासन झालंच पाहिजे, त्यात काही प्रश्न येत नाही आहे.
पोलीस देखील त्यांना सपोर्ट करतायत का काय, अशा अनेक जण आता शंका उपस्थित करू लागलेले आहेत.
अटक तर केलीच पाहिजे, त्यात काही प्रश्न येत नाही, मी आत्ताच सांगितलं आहे आणि करतील अशी आपण अपेक्षा करूया.
आम्ही एखादी शब्द सिंगल एकच एक एकेरी भाषेत उल्लेख केला म्हणून आपल्याकडे एकीकडे माझ्या याला काही भाजपच्या लोकांनी ते आंदोलन केलं आणि दुसरीकडे मात्र तो सोलापूरकर, तो koratkar, तो छिंदम याचा साधा निषेधाचा फलकही यांच्या हातात दिसला नाही. की छत्रपती शिवरायांची बदनामी करणाऱ्यांना अभय द्यायचं, कारण तो आपल्या कुळातील आहे म्हणून, पक्षाचा आहे म्हणून, जर अशा पद्धतीनं महाराजांची बदनामी करणाऱ्याला अभय द्यायचं, त्यांच्या तोंडातून त्यांची तोंडं का शिवली गेली, का निषेध केला गेला नाही?
हे पहा, प्रशांत koratkar, मी एसपीला फोन लावला कोल्हापूरच्या परवाच्या दिवशी. एसपीनं सुरुवातीला तर उडवाउडवीचे उत्तर दिले, सीडीआर तपासतो, यू तपासतो, तू तपासतो. मी एसपीला म्हटलं, हा आरोपी स्वतःच बोलतोय, स्वतः तो फोन वापरतो, तो कोणाचा कार्यकर्ता आहे हेही तपासलं पाहिजे. परंतु पोलिसांची मानसिकता आहे का नाही, सत्ताधारी पक्षाचे लोकच अशा पद्धतीनं धमक्या देऊ लागले, बलात्कार करू लागले, तर मला असं वाटतं या राज्याचं सरकार कोणासाठी हा विचार आता जनता करू लागलेली आहे.